जालन्यात अठ्ठ्याण्णव लाखांची रोकड जप्त, आचारसंहिता कक्षाची मोठी कारवाई. छत्रपती संभाजीनगर रोडवरील टोलनाक्यावरील घटना. जालना शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेअंतर्गत प्रशासनानं कडक पावले उचलली आहेत. छत्रपती संभाजीनगर मार्गावरील टोलनाका येथे एस एस टी पथकानं मोठी कारवाई करत अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची अघोषित रोख रक्कम जप्त केली आहे. शुक्रवार नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटाच्या सुमारास टोलनाक्यावर तैनात असलेल्या एस एस टी पथकानं एम एच एकवीस बी एफ सत्याऐंशी तेहतीस क्रमांकाची हुंदाई क्रेटा गाडी तपासणीसाठी थांबवली. वाहनाची कसून झडती घेतली असता त्यामध्ये अठ्ठ्याण्णव लाख रुपये रोख रक्कम आढळून आली. एस एस टी पथक आणि चंदनझिरा पोलीस ठाणे येथील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी रितसर पंचनामा केला. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दहा लाख रुपयांपेक्षा अधिक रोकड आढळल्यास आयकर विभागाला माहिती देणं आवश्यक असल्याने आदर्श आचारसंहिता कक्षाने आयकर विभाग छत्रपती संभाजीनगर येथील उप आयकर संचालक यांना या प्रकरणाची माहिती दिली. आयकर विभागाकडील पुढील तपास पूर्ण होईपर्यंत जप्त रक्कम चंदनझिरा पोलीस ठाण्यात सुरक्षित ठेवण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी जिल्हाधिकारी तथा आयुक्त आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील सर्व प्रवेशद्वारांवर कडक नाकाबंदी करण्यात आली आहे. मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी किंवा प्रलोभन देण्यासाठी अवैध रोख रकमेची वाहतूक रोखण्यासाठी एस एस टी पथके चोवीस तास कार्यरत असून आदर्श आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी सुरू असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.